नमस्कार मंडळ गुजरंधक मे तुम्हा स्वागत आहे सकाळ सकाळ मी जे भूक लागी आणि काहीतरी एकदम झटपट खाऊन वशे तो या दावत ते म्हणजे समारोटली आणि ते तेच समारोटलीने जर आपण थोडं इंटरेस्टिंग बनाई तो ते जे रोल तयार करणार हो ते हॉटेलमेना फॅन्सी रोल किंवा रॅप ती कमी लागणार नाही चलो तो पै एकदम झटपट आणि टेस्टी देसी रोल आपण ह्या बनवलेसो सु। व्हिडिओने सुरुवात करेच रोल पण ऑन करता ह्या बट्टा साहित्य ते काढी लाईल ला। तिने आम्ही कांदो लाईलो आहे कांदाने एकदम बारीक का आपण या कट कर लायलो आहे कथमर लाईलीये कथमरने सुद्धा एकदम बारीक आपण तयार कर आणि यामुळे शेव लायलीये शेव तर मी किवी पण लई शकत पण जरा लसण शेवली तर ते रोल जे आहे ते खूप टेस्टी लागत आवडा आहे जे बर्नी आहे बर्नी मी यामुळे तल्लीन समारलेलो आहे तल्लीन समार रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनल पे अपलोड थोड केली आहे व्हिडिओ देखाण बाकी बसे तो लिंक हो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोच नक्की चेक करू जो हावडा ह्या वय चार पोळी रोटली लाईली आहे तिनामे आपण या तल्लीन सामोर लाखेले असो ह्या आहे जे तल्लीन समारं थोडंसं कमी तिकू आहे म्हणून थोडंसं वे जास्त लयलो आहे तल्लीन समार लाखे की तिनापे आपण आवडा तेल लाखेले असो तेल तर मिक्यू पण लई शकत पण जर शिंगणार तेल लाखी तो ते खूप टेस्टी लागत आवडा समार आणि तेलने आपण व्यवस्थित रोटली पे लगाडलेसो पूर्ण कोर असुधी आपण या लगाडले असो समा रोटली आपण या तयार थेली आहे ना प्यावडा आपण एका कथमरे ते पसरायले कथमर नंतर कांदो ला केले कांदो शक्यतो बारीक करी म्हणजे प्रत्येक बाईट मी आपण ते कांद्याने टेस्ट आवश्यक कांद्याने सुद्धा एकदम कोर सुधी आपण या पसरायले सो आणि हावडा आहे जे लसण आहे ते लागलेसू लसण शेव थो म्हणजे बाकीने जे शेवलेत ते जलदी नरम जात पण लसण शेवे ते जलदी नरम नाही पडते त्यामुळे जे रोल आहे ते, ते एकदम मस्त कुरकुरीत लागत आणि आय रेसिपिंग करता ज्या तन्नी वस्तू तनसू चारही वस्तू जे वशे तरच बनावजो म्हणजे थातसू की समजा कांदा वशे तो कथमर येते नाही आणि कथमर बसे तो शेव रेती नाही म्हणून आठ्ट वस्तू एक पण वस्तू जे कमी तर सुद्धा आहे जे रोल आहे तिने टेस्ट तमे समजणार नाही म्हणून बट्टा वस्तू वशे तरी तमा रेसिपी ट्राय जो आणि हा जे देशी रोल आहे ते होई आपला समाजनं जे क्रिकेट टुर्नामेंट आहात त्यामुळे देसी रोलनं स्टॉल लगाडितो आणि स्टॉलवर हा जे देशी रोल तिने खूप मस्त रिस्पॉन्स मी तो सौ आणि आज रोले ते खूप गमिता आणि मने आय मेसिपी करता सुद्धा म्हेल म्हणजे एकदा फर्स्ट प्राइज म्हण एकदा सेकंड प्राईज मिळेल आेसिपी तुम्ही घेर ट्राय करो जो रेसिपी गमी गमिसे रेसिपीने लाईक करो जो शेअर करो जो करजो फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि एवज इंटरेस्टिंग रेसिपीज देखाण करता गुजर रंधकने सबस्क्राईब करो आले भाई तमने केवा वीडियो देखान गमसे ते सुद्धा मने कमेंट कर करणे कइ शकथ धन्यवाद